आता फळगळ ही निरनिराळ्या कारणांमुळे होऊ शकते. ही जसं मगाशी वनस्पती शास्त्रीय कारणांमुळे होऊ शकते किंवा रोगांमुळे सुद्धा होऊ शकते किंवा किडींमुळे सुद्धा होऊ शकते. तर ह्याच्यामध्ये मोसंबी असो किंवा संत्रा असो, याच्यामध्ये जी फुलं लागतात, आता ही आपल्या नागपूर संत्र्यामध्ये जे आहे तर जेमतेम आपल्याला 2% आंब्याबहाराची फळं मिळतात. मोसंबीमध्ये ते प्रमाण 3 ते 4% असू शकतं आणि मृगबहारामध्ये 3 ते 4%. मोसंबीमध्ये फुलांची संख्या जरी कमी असली तरी फळांची आपल्याला 5 ते 6% सुद्धा फळं मिळतात मोसंबीची. तर गळ जी आहे ती एकतर कीटकांमुळे होऊ शकते किंवा रोगांमुळे. आता ही इथं जरी 10% रोगांमुळे दाखवली असली तर ही स्टेम अँड रॉटची आहे, डिप्लोडिया स्टेम अँड. पण हे बऱ्याच वेळा हे कलेटोट्रिकम आला तर हे प्रमाण अगदी 30 ते 40% ही रोगांमुळे सुद्धा फळगळ होऊ शकते. आणि कीटकांमुळे जे होते ती fruit sucking moth. Fruit sucking moth हे 10 ते 12% साधारणपणे होते. त्याला आपण बऱ्याच निरनिराळ्या पद्धतीने फळमाशीचे ट्रॅप्स वगैरे लावून त्याला त्याच्यावर नियंत्रण करू शकतो किंवा पतंग जो असतो पतंगासाठी आमिष वगैरे वापरून आपण त्याची ती मर्यादेत ठेवतो आणि साधारण 7-8% सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळा ही होते किंवा आपण या उपाययोजना केल्या तर 5% खालीच ही फळगळ राहते. आणि जास्तीत जास्त फळगळ जी आहे वनस्पतीशास्त्रीय कारणांमुळे. वनस्पतीशास्त्रीय कारण म्हणजे काय, हे रोग आणि किडी सोडली तर इतर जे काय आहे ती सगळी वनस्पतीशास्त्रीय कारण. अबायोटिक स्ट्रेस म्हणून त्याला म्हणतो. जी बायोटिक नाही आहे म्हणजे कीटक किंवा रोग, कीटक किंवा कीटका समान जे काही दुसरे प्राणी आहेत ते आणि रोग हे सोडलं तर बाकी सगळं जे येतं, मग जास्त पाऊस असो, कमी पाऊस असो, तापमान जास्त असो किंवा पाण्याचा ताण असो, हे सगळं जे येतं ते वनस्पतीशास्त्रीय कारणामध्ये अबायोटिक स्ट्रेस असतो. आता वनस्पतीशास्त्रीय कारणांमुळे हे जसं मगाशीच आपण बघितलं की तापमान आहे, जमिनीतली आर्द्रता, आर्द्रता म्हणण्यापेक्षा हे ओलावा इथं शब्दप्रयोग पाहिजे. जमिनीतला ओलावा, ओलावा कसा पाहिजे, असायला पाहिजे. किमान जो ओलावा मगाशी आपल्याला मेश्राम साहेबांनी सांगितलेलं असेल की अवेलेबल मॉइश्चर जे असतं, उपलब्ध ओलावा जो असतो जमिनीमध्ये, तर तो आपल्याला ठेवायचा, मेंटेन करायचा. मोसंबीच्या झाडाला, संत्र्याच्या झाडाला जास्त पाणी नको असतं, त्यांना पाहिजे असतं त्यांच्या मूळ प्रणालीमध्ये ओलावा चांगला असायला पाहिजे. साधारणतः 18 ते 20% ओलावा जो आहे कारण 18 ते 22% म्हणा, त्याच्या पलीकडे नको. त्याच्या पलीकडे गेलं तर ती फील्ड कपॅसिटी, फील्ड कपॅसिटीवर कधीच पाणी झाड घेऊ शकत नाही. फील्ड कपॅसिटी म्हणजे 24, 25, 26 टक्क्याच्या वर जे पाणी असतं ते फील्ड कपॅसिटी. तिथं त्याला जोपर्यंत वापसा हवा मिळत नाही तोपर्यंत ते पाणी झाड घेऊ शकत नाही. मग कुठलंही का झाड असणार, तुमचा बाकी इतर पिकं का असणार, कापूस असो, सोयाबीन असो, चणा असो, तर जोपर्यंत त्याला वापसा मिळत नाही ते झाड वनस्पती ती घेऊ शकत नाही. म्हणून आपल्याला जमिनीत ओलावा चांगला ठेवणं महत्वाचं आहे. आणि सगळं नियोजन पाण्याचं आपलं ह्याकडे असायला पाहिजे. एक तुम्हाला फुलं घेण्यासाठी बाहेर येण्यासाठी जो चिंबवणी वगैरे करतो ते एक ठीक आहे, ते आपण पूर्ण त्या आळ्याला भरून पाणी देतो आणि एक 4 ते 5 दिवस आपल्याला ते प्रमाण जे आहे तुमचं 25-26% जे ओलावा त्याच्यामध्ये असतो, मॉइश्चर असतं म्हणजे पाणी असतं जमिनीत मातीमध्ये, ते सोडलं तर तुम्हाला इतर वेळी आपल्याला 16 टक्क्याच्या वर 18 ते 20 टक्क्यामध्ये 21 टक्क्यामध्येच आपल्याला पाणी ठेवायचं. आणि ते 16 टक्क्याच्या खाली आलं की आपण जे म्हणतो की कोरडी पडली, 4 ते 6 इंचाच्या खालची जे माती आपण बघितली ती कोरडी दिसायला लागली तर आपण त्याला पाणी देतो. ते पाणी पण किती द्यायचं, पुन्हा त्याला 4 ते 5 दिवसात जर परंपरागत पद्धतीने पाणी देत असू तर 4 ते 5 दिवसात द्यायला पाहिजे. मी याच्यासाठी सांगतो की हे सगळं निगडीत आहे आपल्या फळगळीशी. फुलं चांगली आली, ताण व्यवस्थित दिला आपण, त्याचे खतांचं नियोजन चांगलं केलं आणि फुलं आली चांगली, फळधारणा चांगली झाली, तर हा जो मार्च आणि एप्रिलचा महिना असतो हा अतिशय महत्वाचा आहे आणि त्यावेळी आपल्याला ह्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं. तापमान आपल्या हातात नाही आहे, तापमान जे निसर्ग आपल्याला देतो, कधी कधी मार्च महिन्यातच तापमान एप्रिल महिन्यासारखं तापमान येऊन जातं आणि कधी मार्च महिना सरला तरी ते आपल्याला मार्च महिन्याचं तापमान येतच नाही कधी. म्हणजे ते 38 अंश सेल्सिअसच्या वर तापमान जायला पाहिजे मार्च महिन्याच्या शेवटी किंवा दुसऱ्या पंधरवड्यामध्ये जातच नाही. असे क्वचित एखाद्या वेळी, कारण पावसाची परिस्थिती जी असते, कुठे ना कुठे चक्रीवादळ वगैरे येतात, त्याचा परिणाम आपल्याला थोडासा फायदाच होतो. आपल्याकडे काही भागात गारपीट होते ती सोडली, गारपीटीची गोष्ट सोडली तर बाकी पाऊस जो येतो तो आपल्या लिंबूवर्गीय फळ पिकांसाठी किंवा इतर फळपिकांसाठी चांगलाच असतो असं म्हणायला हरकत नाही. तर नत्र आणि कर्बोदक हे मगाशीच सांगितलं की हे आपल्याला चांगले असले, ह्याच्यामध्ये आपण याचं प्रमाण जर चांगलं ठेवलं आपण तर हा ताण जो आहे आपल्या झाडांना कधीच बघावा लागणार नाही. आणि झाडांची एकूण सुदृढता, तर सुदृढता झाडांची हे महत्वाचं आहे आपण, कारण झाड जर निरोगी ठेवलं आपण तर आपण हे नत्र, स्फुरद, पलाश जी काही खतं देतोय, पाणी देतोय, त्याचा योग्य वापर आणि जास्तीत जास्त कार्यक्षमतेने झाड ते वापरेल. ते नसेल, झाड जर सुदृढ नसेल तर ते त्याचा उपयोगच होणार नाही. म्हणून झाडाची सुदृढता हा एक महत्वाचा घटक आहे. आता हे तापमानाबद्दल बोललो. 37 अंश सेल्सिअस हे 35, 36, 37, 38 हे तापमान, ह्याच्या वर जेव्हा तापमान जातं हे मार्च आणि एप्रिल महिन्याचं आहे. मार्च आणि एप्रिल महिना हा महत्वाचा आहे. ह्याच्या वर जेव्हा जातं तेव्हा ते संवेदनशील असतं. छोटी फळं असतात आपली संत्रा किंवा मोसंबीची, तर ती मोठ्या प्रमाणात गळ होऊ नये म्हणून ह्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं. आणि ह्याच्यावर मात जेव्हा कधी जातं मार्चच्या चौथ्या आठवड्यामध्ये बऱ्याच वेळा हे 38च्या वर तापमान जातं बऱ्याच वर्षात, तर ते आपल्याला त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याकडे ड्रिप इरिगेशन असणं आवश्यक आहे. कितीही पाणी भरपूर असलं तरी आपण पाणी भरपूर आहे, वीज भरपूर नसते, मजूर भरपूर नसतात. आपण पारंपरिक पद्धतीने 8-10 दिवसांनी पाणी देतो, 12 दिवसांनी पाणी देतो. ते ह्या संवेदनशील काळामध्ये चांगलं नाही. तुम्ही एकदा हा पिरियड निघाला, हा एप्रिलचा दुसरा पंधरवडा संपला की मग एप्रिलच्या शेवटी 43 अंश जाऊ द्या, 42 जाऊ द्या, 43 जाऊ द्या, मे महिन्यामध्ये 44-45 जाऊ द्या, तिथं फरक पडत नाही. तिथं तुम्ही 8 दिवसांनी पाणी दिलं तरी फरक पडणार नाही. पण इथं मात्र तुम्ही 8 दिवस, जसा 8-10 दिवस वेळ जास्त दिला त्या छोट्या फळांचं नुकसान होतं आणि गळत मोठ्या प्रमाणावर, आणि आपलं जे आंब्या बहाराचं पीक आहे ते कमी होतं. तर हा मार्च आणि एप्रिल महिना लक्ष ठेवणं अतिशय गरजेचं आहे. तर होतं काय, जसं आपण ताण दिला ह्याच्यामध्ये 10-12 दिवसांचा आपण ताण देतो, दोन पाळ्यांच्या पाळ्यामध्ये अंतर जर आपण 10-12 दिवसांचं ठेवलं आणि एकदम पाणी दिलं तर एकदम पाणी दिलं त्याच्यामध्ये इथिलीन तयार होतो. हा इथिलीन गॅस तयार होतो आणि ही फळं जी छोटी फळं असतात ती एकदम गळून जातात. म्हणून आपण जर परंपरागत पद्धतीने पाणी देत असू तर आपण त्याला 4 ते 5 दिवसांच्या अंतराने थोडं थोडं पाणी द्या, पण नियमितपणे पाणी द्या, हे आवश्यक आहे. म्हणून ड्रिप इरिगेशन तर उत्तमच. ड्रिप इरिगेशनने आपण दिवसाआड सुद्धा पाणी देऊ शकतो. जे काही शिफारस केलेल्या मात्रा आहेत पाण्याच्या, जसं किमान 80 ते 100 लिटर पाणी पूर्ण मोठ्या झाडाला, 10-12 वर्षांच्या वरच्या झाडाला ते ह्या काळात आवश्यक असतं. एप्रिल महिन्यात. मार्चमध्ये ते कमी लागेल, 60 ते 70 लिटर लागेल. फेब्रुवारी महिन्यात अजून कमी लागू शकतं. तर ते जे आहे जे शिफारस केलेले आहे त्याच्या कमीत कमी 70% 80% पाणी आपण देणं आवश्यक आहे आणि ते मॉइश्चर मेंटेन ठेवायला, ओलावा टिकवायला मदत करतं. झाडाला जसं ओलावा पाहिजे, त्याला पाणी नको आहे, पण तो ओलावा ह्या संवेदनशील अवस्थांमध्ये पिकाच्या नेहमी असायला पाहिजे. आता वनस्पतीशास्त्रीय कारणामुळे जसं होतं की ह्याच्यामध्ये आपण बघतो की देठाला नुसतंच पिवळसर हे असं असं कुठलंच हे जसं 2-3 दिवसानंतर हे आहे, पण आहे हे वनस्पतीशास्त्रीय कारण, कुठलाच रोग किंवा कीड नाही आहे याच्यामध्ये. आणि ह्या सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता विशेषतः आपल्या मोसंबीमध्ये जास्तीत जास्त थोडस जरी जस्ताची आपल्याला कमतरता असली एखाद्या जमिनीमध्ये किंवा त्या विशिष्ट झाडामध्ये काही ना काही कारण असतं तर ताबडतोब ते झिंक डेफिशियन्सी आपल्याकडे दिसते आपल्या झाडामध्ये. त्यामुळे जस्त जो आहे नायट्रोजनच्या सोबत आपल्याला जस्त सुद्धा आपल्या जमिनीमध्ये कमी आहे. त्यामुळे सूक्ष्म अन्नद्रव्यांमध्ये सगळ्यात महत्वाचा घटक कुठला आहे तर झिंक, मग आयर्न मँगनीज, लोह आणि मंगल. तर हे पण आपण आपल्या फर्टिलायझर शेड्यूलमध्ये याचा समावेश करू शकतो आणि गरज पडेल तर आपण याच्या फवारण्या सुद्धा करू शकतो. पण आता एवढी पानं मोठी झाली तर ही रिकवर होणं कठीण असतं. पण आपण जर याच्यावर फवारणी केली, जी कार्यक्षम माग बॅकग्राऊंडमध्ये पार्श्वभूमीमध्ये जे पानं दिसतात तर त्यामार्फत ते त्याचं शोषण होऊन आपल्याला पुढचा जो फ्लश आहे, नवती आहे, ती चांगली येऊ शकते. ह्याच्यामध्ये बघा फळ ह्याच्या जरी पानं थोडीशी पिवळी दिसत असली तरी पण सशक्त आहे ती. पण आणि ह्यालाच आता ही गरज आहे इथं की जेव्हा फळांची संख्या जास्त आहे, पानं सुद्धा आहेत, पण अन्नद्रव्य ह्याला देणं म्हणजेच खताचा पुढचा डोस जो आहे तो आपण याला व्यवस्थित दिला तर ही पानं हिरवी दिसायला पाहिजे. आता नवती फुटलेली नवीन पानं असतील तर ती थोडीशी निस्तेज दिसतात किंवा रंग त्याच्यामध्ये पूर्ण आपल्या क्लोरोफिल तयार होत नाही, त्यामुळे सुद्धा होऊ शकतं. जरी उपलब्ध आपल्याकडे खतं आपल्या जमिनीमध्ये दिलेली असतील तर त्याला मॅच्युअर व्हायला वेळ लागतो, पण पार्श्वभूमीमध्ये आतमध्ये बघितली तर चांगली हिरवी पानं आहेत. ते असं असेल. रोगांमुळे आणि कीटकांमुळे ते आपण बघू उद्या विस्तृतपणे सांगतील. आपण या आजच्या लेक्चरमध्ये बघूयात थोडंसं. ही स्केल ह्याच्याबद्दल सुद्धा डॉक्टर बहिरे उद्या तुम्हाला सांगतील. हे जे अष्टपदी आहे त्याच्यामुळे फळांची प्रत बिघडते.
आणि हे मार्च एप्रिल महिन्यामध्ये जीवाणू करपा जो असतो त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकतो. जेव्हा पाणी आपण देत असतो रेग्युलरली आणि मार्च महिन्यामध्ये किंवा एप्रिल महिन्यामध्ये हे फळांवर सुद्धा याचे डाग येतात, तर ते येऊ नयेत म्हणून आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड साधं वापरलं तरी हे कमी होतं आणि यामुळे गळ होणार नाही. ही मात्र तोडणीच्या आधीची गळ असते किंवा कलोटोट्रिकम बुरशीमुळे सुद्धा ही अशी, किंवा देठचुकी कलोटोट्रिकम अल्टरनेरिया ह्या बुरशींमुळे सुद्धा ही गळ होते. ही गळ जेव्हा मोठ्या प्रमाणात होते तेव्हा आपल्याला विशेष काळजी याची आधीच घ्यायची. त्याच्यासाठी जे प्रीडिस्पोजिंग फॅक्टर्स आहेत, पाऊस आला, त्यानंतर खंड पडला, हवेमध्ये आर्द्रता भरपूर असते, ऊब चांगली मिळालेली असते, मिळते, ह्या बुरशींना वाव असतो पसरवण्याचा आणि त्याचा प्रादुर्भाव एकदम मोठ्या प्रमाणात होतो. तर ते वेळेवर याच्या उपाययोजना केल्या तर आपल्याकडे बेन्झिमिडाझोल कंपाऊंड जे आहेत, बुरशीनाशकं आहेत, ती वेळेवर जर केली तर ती कामी येतात. तर झाल्यानंतर, डॅमेज झाल्यानंतर जर आपण केलं तर मग त्याचं कमी होतं. म्हणून त्याला सगळ्यात आहे की आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये जेव्हा बगीचा आपला पूर्ण रिकामा झालेला असतो तेव्हा वाळलेल्या फांद्यांची छाटणी, जसं आता ही इथं बुरशी दिसते, तर हे ही वाळलेली फांदी जी असते याची काटक्या या तोडणं आवश्यक आहे, त्याचं प्रुनिंग. नाही तर काय होतं की ह्याच काटकीमुळे हे जे ह्याचे जे अंश असतात आपल्या बुरशीचे ते पुढच्या पावसामध्ये पुन्हा वाढतात आणि आपल्या दुसऱ्या चांगल्या फांद्यांवर त्याचा प्रादुर्भाव होतो. म्हणून तोडणीनंतर जे आहे आपल्याला त्याची प्रुनिंग करणं आवश्यक आहे, डेडवूड प्रुनिंग ज्याला म्हणतो, सल तोडणी. आणि मग जास्त पाऊस झाला, संततधार पाऊस झाला तर त्याच्यामध्ये आपल्याला ह्या बुरशीचा, फायटोफ्थोरा बुरशीचा पण पामीरोगाचा प्रादुर्भाव उद्या डॉक्टर दास तुम्हाला सांगतीलच की संततधार पावसामुळे ही मोठ्या प्रमाणात होते. आणि असोसोनिया हे पण सांगते, असोसोनिया बुरशी आहे ही लाभकारी आहे आपल्या इतर किडींना ही बचाव करते. हे पण डॉक्टर दास उद्या सांगतीलच तुम्हाला. फायटोफ्थोरा ह्याच्यावर सुद्धा विस्तृतपणे उद्या सांगतील. मगाशी पण आपण म्हणलं की मला वाटतं हे प्रेझेंटेशन माझा दुसरा आलंय, मी काढलेलं होतं. हा, आता बघा हे ह्याच्यामध्ये जर रोगाचं मगाशी सांगितलं अजैविक ताण, तर ह्या बाजूचं जी मुळं आहेत ही फायटोफ्थोरामुळं किंवा मुळकूच झालेली आहे, तर तिथं मग ताण पडला आणि एकदम मोठ्या प्रमाणात असं फ्लॉवरिंग होतं, फुलं येतात, आणि दुसऱ्या बाजूला अगदी नॉर्मल किंवा नगण्य फुलं आलेली आहेत. तर हे चांगलं नाही.
कारण ही शाश्वत नसतात फुलं आणि झाड खराब होतं. 50% झाड हे पुढच्या वर्षी निघून जाईल, 50% कॅनोपी राहील. म्हणजे ज्याच्यावर आपल्याला 400 फळं घ्यायचे, 500 फळं घ्यायचे, ती जेमतेम 150-200 फळांवर येतं. आणि आपण हे 25-30 वर्ष वाढवलेलं झाड आहे ते खराब होतं. ते होऊ नये म्हणून आपण आपल्याला ह्या पाण्याच्या निचऱ्याची चांगली व्यवस्था करणं गरजेचं आहे. हा ताण इथं बघा खाली मुळाकडे त्याच्या खोडावर, हे असं चांगलं नाही. हे तेच आहे जे संततधार पावसाळी वातावरणामध्ये फायटोफ्थोरा पाल्मिवरा बुरशी आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला रिडामिल आहे, अलिएट आहे, हे फक्त आपल्याला माहिती करून घेणं गरजेचं आहे. दुकानदार तर पटकन तुम्हाला ते कुठलं कार्बनडायझिम देऊन टाकेल, पण त्याला माहित नाहीये आणि आपण कार्बनडायझिमनी हे काही कंट्रोल होत नाही. त्यामुळं कुठल्या प्रकारची बुरशी आहे हे जाणून घेणं आपल्याला महत्वाचं आहे. तर ते जर असेल तर आपण योग्य मग बुरशीनाशक वापरलं तर त्याचा फायदा होईल, नाहीतर मग मोठ्या प्रमाणात नुकसान पण होऊन जातं आपल्या बगीच्याचं. तर ग्रीनिंग जो आहे, ग्रीनिंग मोसंबीमध्ये सुद्धा असतो, संत्र्यामध्ये सुद्धा असतो. सुदैवाने मोसंबीमध्ये फळांवर एवढं नुकसान नाही करत जेवढं हे संत्र्यामध्ये. आपल्या मराठवाड्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी हे दिसून येऊ शकतो. आणि तर त्याच्यावर सुद्धा आपल्याला जे आहे आपल्या बागीच्याचं व्यवस्थापन जर चांगलं ठेवलं तर, जसं बघा चांगलं जर असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा येतो हा, पण कमी प्रमाणात आहे, चांगला मेंटेन केला. आणि जर खराब मेंटेनन्स असेल त्याच्यामध्ये जर अन्नद्रव्यांच्या कमतरता असतील तर त्याच्यामध्ये मोठं नुकसान होतं. मोसंबीमध्ये सुद्धा असंच जर असेल तर आपल्याला दिसत नाही, कळत नाही, पण बगीचा खराब होतो आणि फळांचा आकार जो आहे तो सुद्धा बिघडू शकतो. मग त्याचं इंटरनल क्वालिटी आहे ती पण त्याच्यामध्ये गोडी तेवढी येणार नाही. तर मेंटेनन्स जर चांगला असेल तर तो प्रादुर्भाव कमी व्हायला मदत होते. जसं जे नुकसानीची पातळी जी आहे कमी राहील. जिथं वीड आहे तिथं सुद्धा आहे, वीड काढलेलं आहे पूर्ण तिथं सुद्धा येते, आणि मल्चिंग जिथं केलेलं आहे तिथं सुद्धा ही होते. आणि बाकी जैविक केल्याने चांगलं होतं, नुसतं जैविक व्यवस्थापनावर सुद्धा ते काही साध्य होत नाही. जेव्हा रोग येतो विशिष्ट परिस्थितीमध्ये विशिष्ट बाबी आपल्याला द्याव्या लागतात, तर त्या द्याव्या. आणि एकूणच ह्याचं व्यवस्थापन जे आहे अन्नद्रव्यांचं, हे पूर्ण जैविक निविष्ठांमधून होत नाही चांगलं, आणि असं व्हायला नको म्हणून आपल्याला एकूणच दोन्ही जे आहे त्याची सांगड आहे, जैविक तंत्रज्ञान आणि आपलं आधुनिक तंत्रज्ञान, सांगड चांगली घातली तर आपल्याला निश्चितच त्याचा फायदा होतो. हे ह्याच्यामध्ये जे TSS कधीच चांगला होत नाही. ह्याच्यामध्ये TSS जे आहे इथं एकूण विद्राव्य घटक जे आहेत साधारणतः 10 ते 11 असायला पाहिजेत संत्र्यामध्ये, ते कधीच येत नाही पूर्ण फळ वाढलं तरी, म्हणून ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये काय काय उपाययोजना, विशेषतः आपण खतांचं आणि एकूण मुख्य अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य या दोन्हींचं जर आपण चांगलं ठेवलं प्रमाण, तर ग्रीनिंगवर सुद्धा आपण मात करू शकतो. ग्रीनिंग जो सिस्टम आहे त्याचं सुद्धा नुकसान, त्याच्यामुळे आपल्या बगीच्याचं नुकसान नाही होणार. कारण ह्याच्या उपाययोजना ज्या आहेत त्या प्रभावी नाही आहेत. म्हणजे औषधं जे अँटीबायोटिक्स आहेत काही प्रमाणात हे काम करतात, त्या त्या सीझनपुरती 15 दिवसांसाठी हे काम करतात, पण बाकी आपण जर व्यवस्थापन त्याचं चांगलं ठेवलं, म्हणजेच रोगप्रतिकारक शक्ती आपल्या झाडाची चांगली ठेवली तर निश्चितच आपण चांगलं. आणि मग बाकीचे आपल्याकडे ग्रोथ रेग्युलेटर्स आहेत, प्रमोटर्स आहेत, 2,4-D आहे, जिब्रेलिक ऍसिड आहे आणि इतर सुद्धा आहे. तर ह्याच्यामध्ये फळगळीसाठी आपण मगाशी मी सांगितलं 2,4-D आहे, जिब्रेलिक ऍसिड आहे, हे आपण वापरू शकतो. त्याच्यासोबत बिनामिल किंवा हे कार्बनडाझिम आहे हे किंवा इतर बेन्झिमिडाझोल कंपाऊंड सुद्धा याच्यात सोबतीला आहेत बाजारामध्ये, ती आपण वापरू शकतो. आणि युरिया हा 1 ते 1.5% म्हणजे 1 किलो किंवा 1.5 किलो 100 लिटर पाण्यासाठी आपण शिफारस करतो. युरिया ज्या आपण मातीतून 600-800 ग्राम नायट्रोजन देतो तर 1 ते 1.5% फवारणीतून दिल्याने त्याचा एक ग्रोथ रेग्युलेटर सारखा वापर होऊ शकतो. म्हणून युरिया आपण ह्या फवारणीमध्ये वापरला तर जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो त्याचा. मग हे उद्या तुम्हाला सिट्रस सिल्लाबद्दल आणि ह्याच्याबद्दल डॉक्टर बहिरे सांगतीलच. 2,4-D आणि जिब्रेलिक ऍसिड विद्राव्य पूर्ण पाण्यात नसल्यामुळे आपण त्याला आधी थोड्याशा अल्कोहोलमध्ये किंवा कुठल्याही ऑर्गॅनिक सॉल्व्हंट जसं ऍसिटोन आहे त्याच्यामध्ये आपण विरघळवू शकतो. किंवा आजकाल जिब्रेलिक ऍसिड सोबत त्याचं सोल्युशन पण मिळतं, त्याच्यासोबत सॉल्व्हंट मिळतं. आता काही ह्या सनस्कॉर्चिंग आहे किंवा सनस्काल्ड आहे किंवा आपल्या दुष्काळी परिस्थिती जर आली तर त्याच्यामध्ये पाणी कमी मिळतं, त्याच्यामध्ये आपण 4% या फळांवर करण्यासाठी 4 ते 6% वापरू शकतो किंवा केओलिन हे 6 ते 8% पर्यंत सुद्धा आपण पानांवर फवारणीसाठी वापरू शकतो. त्याच्यामुळे बाष्पीभवन कमी होईल आणि कमी पाण्यामध्ये, उपलब्ध पाण्यामध्ये आपला बगीचा चांगला राहील. स्कायलर ब्रेकडाऊन हा काही विशेष आपल्या मोसंबीमध्ये तर अजिबात असं कुठं दिसत नाही. वायवार किंवा ग्रीनिंग म्हणतात त्याच्यासाठी उपाययोजना ही मगाशीच आपण बघितलं की आपण व्यवस्थापन चांगलं ठेवायला पाहिजे. आणि हे अन्नद्रव्य युक्त झाड जे आहे ते हे बघा, आणि याच्यामध्ये हे झाड जे आहे कुपोषित आहे. हा, मी बिझी आहे, अर्ध्या तासानंतर. आणि हे संत्र्यामध्ये आहे. जेव्हा पोटॅशियम जास्त असतं आणि फळांची संख्या कमी असते तेव्हा संत्र्यांमध्ये ही अशी जाड सालीची संत्रे आहेत. तर तिथं फक्त आपल्याला सुरुवातीचं जे 6, 7, 8 वर्षाचे झाड असतात ते आपण पोटॅशियमच्या मात्रा कमी करू शकतो. हवामान बदलानुसार निरनिराळे जे मगाशी आपण त्याचा उहापोह निरनिराळ्या बाबींवर आपण कशीच केला. जसं सेल्सिअसच्या वर तापमान असेल तर आच्छादन आणि सूक्ष्म सिंचन वापरू शकतो. आणि अकाळी पाऊस आला तर वर्मिकॉट क्लोराईड आहे किंवा आपलं CCC आहे हे वापरू शकतो. आणि गारपीट झाली तर गारपिटीच्या नंतर जे आहे त्याच्यावर उपाययोजना आपल्याला त्याला झाडाला जास्त इजा होऊ नये किंवा त्याच्यावर रोगराई येऊ नये म्हणून आपण आणि झाडांचं पुनरुज्जीवन लवकर व्हावं ह्याच योजना आपण करू शकतो. अन्यथा गारपिटीसाठी आपल्याला विमा उतरवणं तो एक पर्याय आहे. ह्याच्यामध्ये आपण पावसात विलंब झाला तर त्याच्यामध्ये आपण जे उपलब्ध पाणी आहे त्याच्या ड्रिप इरिगेशनने आपण देऊ शकतो आणि त्याचं पॉलिथिन जे आहे आपलं मल्चिंग त्याच्याने गवत किंवा पॉलिथिनने करू शकतो आच्छादनाने. अवेळी पाऊस आला तर आपण मगाशीच सांगितले की 150 ते 200, 1500 ते 2000 ppm हे CCC जे आहे 3 ते 4 मिलीलिटर बाजारात मिळणारं उत्पादन याची फवारणी आपण प्रति लिटर पाण्यात मिसळून करू शकतो. आणि पुन्हा प्रथम अवस्थेमध्ये जर कोरडा दुष्काळ म्हणजे पाणी मिळालं नाही तर त्यावेळी आपण हे केओलिन जे आहे ते पण वापरू शकतो त्याच्यामध्ये.
आणि पावसाळ्यात विलंब जर झाला पाऊस यायला तर फळांना परिपक्व होण्यास उन्हाळ्यामध्ये एप्रिल महिन्याचा शेवट जातो, त्यावेळी पाण्याची कमतरता भासू शकते. म्हणून आकार वाढीसाठी लवकर याला आपण ह्या 2,4-D आणि जिब्रेलिक याच्यासोबत, जिब्रेलिक ऍसिड सोबत 15 ppm हे monopotassium phosphate, potassium nitrate, diammonium phosphate ह्याच्या फवारण्या पण आपण करू शकतो. आणि सायलाच्या ह्या पिढीवर नियंत्रण आपल्याला ठेवायचं आहे. जून महिने, जूनच्या शेवटी सुद्धा येऊ शकते किंवा फेब्रुवारी मार्च मध्ये सुद्धा. मान्सूननी जर लवकर माघार घेतली तर ठिबक सिंचन संच लवकर सुरू करायचं आणि उपलब्ध पाणी जे आहे आपलं ते आपल्याला वापरू शकतो आपण. 12 दरम्यान सुद्धा पाऊस जर आला तर चांगली फळधारणा होण्यासाठी आपल्याला आणि त्याची वाढ चांगली होण्यासाठी, कारण ही फळगळ जर झाली या पिरियडमध्ये तर उरलेली फळं जी आहेत त्यांना त्यांची वाढ चांगली होते आणि ती होण्यासाठी आपल्याला ही उपाययोजना केली तर त्याची गळ मोठ्या प्रमाणात पुन्हा होणार नाही. कारण पाऊस आल्यानंतर किंवा गारपीट वगैरे झाली त्याच्यानंतर एकदम ऊन वाढतं, त्यावेळी मोठ्या प्रमाणात फळगळ होते, ती होऊ नये म्हणून ही उपाययोजना करायची.